छोट्या पडद्यावर येत्या काही दिवसात अनेक नवनवीन मालिका सुरू होणार आहेत. या मालिकांमधून काही नवोदित कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, तर काही कलाकार टेलिव्हिजनवर कमबॅक करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यापूर्वी गाजलेल्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री योगिता चव्हाण सुद्धा आता पुन्हा एकदा नव्या मालिकेच्या माध्यमांतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवायला सज्ज झाली आहे. योगिताला जीव माझा गुंतला या मालिकेमुळे घराघरात एक वेगळी ओळख मिळाली होती. यानंतर ही लोकप्रिय अभिनेत्री बिग बॉस मराठीमध्ये झळकली होती. मध्यंतरीच्या काळात तिने छोट्या पडद्यापासून ब्रेक घेतला होता. या दरम्यान योगिता काही म्युझिक व्हिडिओमध्ये देखील झळकली. मात्र आता प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री तू अनोळखी तरी सोबती या नव्या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहे. तू अनोळखी तरी सोबती ही नवीन मालिका सन मराठी वाहिनीवर सुरू होणार आहे. यामध्ये योगिता चव्हाण अर्पिता हे पात्र साकारणार आहे. तिच्यासह या नव्या मालिकेत अभिनेता अंबर गणपुळे प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. यापूर्वी अंबरने रंग माझा वेगळा, दुर्गा अशा लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अंबर या मालिकेत समीर हे पात्र साकारणार आहे. समीर हा मुंबईत राहणारा मुलगा. एका मैत्रिणीचा वाढदिवस असल्याने बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तो देवळात जातो. यावेळी तो प्रसाद म्हणून बाप्पासाठी केक घेऊन जातो. या ठिकाणी तो गुरुजींना सांगतो, तुम्हाला ज्या व्यक्तीला हा प्रसाद द्यायचा आहे त्यांना नक्की द्या. यानंतर मंदिरात येते अर्पिता. गुरुजी तिला हा केक देतात. केक पाहून ती खूप खुश होते आणि म्हणते, आज माझा वाढदिवस आहे. समीरही तिच्या बाजूलाच उभा राहून बाप्पाचं दर्शन घेत असल्याचं या मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. पण ते दोघंही एकमेकांना ओळखत नसतात. हाच अनोखा प्रवास प्रेक्षकांना तू अनोळखी तरी सोबती या मालिकेतून पाहायला मिळेल. तू अनोळखी तरी सोबती ही नवीन मालिका 5 जानेवारी 2026 पासून प्रेक्षकांना सन मराठी वाहिनीवर पाहायला मिळेल. दरम्यान मराठी कलाकारांनी या मालिकेच्या प्रोमोवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. योगिताची जवळची मैत्रीण अंकिता वालावलकर, अंबरची पत्नी शिवानी सोनार, निखिल दामले, अक्षया नाईक, सुमित पुसावळे, अनघा अतुल यांसह अनेक कलाकारांनी तू अनोळखी तरी सोबती या नव्या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करत संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या आहेत.